काही जागांवर चर्चा सुरू आहे आघाडीत आपण आहोत तेव्हा आघाडी धर्म पाळणे ही सर्वांची जबाबदारी आहे काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरात यांनी शिवसेना ठाकरे गटाच्या यादीवर नाराजी व्यक्त केली आहे तर अजूनही वेळ गेलेली नाही शिवसेनेने या जागेवर फेरविचार करावा असं देखील बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो तो, तो सर्वांनीच पाळला पाहिजे त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही आमचा आजही आग्रह या जाग्यांसाठी आहे एवढंच नाही तर भिवंडीच्या हो जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल